नमस्कार रसिक श्रोते हो, माझे साहित्य सारस्वत या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत. सृजन परिवार, तालुका मुक्ताईनगर यांनी राज्यस्तरीय निबंध स्पर्धेचे आयोजन केले होते. अतिशय स्तुत्य उपक्रम त्यांनी राबवला. राज्यभरातून बरेच निबंध या स्पर्धेसाठी आले. जेव्हा असे उपक्रम राबवले जातात, तेव्हा लेखकांना आणि वाचकांना एक हक्काचं व्यासपीठ आपले विचार व्यक्त करण्यासाठी मिळत असतं. या स्पर्धेमध्ये मला राज्यस्तरीय दुसऱ्या क्रमांकाचे पारितोषिक मिळाले आणि ते डॉक्टर श्रुती पानसे यांच्या हस्ते मी स्वीकारले, तेव्हा मनस्वी आनंद झाला. त्याच निबंधाचे सादरीकरण आज मी तुमच्यासमोर करते आहे आणि निबंधाचा विषय आहे आजचे शिक्षण, सद्यस्थिती व अपेक्षा. हल्ली शिक्षण पद्धतीमध्ये आमूलाग्र बदल झाले. काळानुसार ते होणे अपरिहार्यच. 2009 मध्ये बीएडचे शिक्षण पूर्ण झाले व माझ्या शिक्षणाला पूर्णविराम लागला. अर्थातच पुस्तकी शिक्षणाला व खऱ्या अर्थाने जीवनाच्या शाळेत प्रयोगात्मक शिक्षण सुरू झाले, जे कोणत्याच विद्यापीठात मिळत नाही. ठरलेला अभ्यासक्रम, प्रश्नपत्रिका नसतात. रोजच नवे प्रश्न, नव्या परीक्षा दत्त म्हणून आपल्या स्वागताला उभ्या असतात. असो, लग्नानंतर कौटुंबिक जबाबदाऱ्यांमुळे शिक्षणाला लागलेला विराम आता स्वस्थ बसू देत नव्हता, कारण शिक्षणाची आवड व बाळगलेली काही स्वप्न पूर्ण करण्यासाठी तब्बल 16 वर्षानंतर शिक्षणाचे नवे क्षितिज मला खुणावत होते. म्हणूनच कालान्वांछितम ज्ञानम, म्हणजेच शिक्षणाला वेळेचं बंधन नसतं, या उक्तीनुसार 2023 पासून शिक्षणाचा नव्याने श्रीगणेशा सुरू केला. हो, नव्यानेच, कारण दिलेला विराम व नव्याने प्रारंभ यातील अंतर म्हणजेच आजच्या शिक्षण पद्धतीचे बदललेले स्वरूप खरे आव्हान होते. पण तरीही उतणार नाही, मातणार नाही, शिक्षणाचा घेतला वसा परत टाकणार नाही, हा पक्का निर्धार घेऊन निघाले शिक्षणाच्या प्रवासाला, इप्सित ध्येयाच्या ठिकाणाला. पण जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे या उक्तीनुसार लक्षात आलं की शिक्षणाची वाट आता सोपी राहिली नाही. या वाटेवर आता अवघड वळणं आली, मोठमोठे स्पर्धेचे स्पीड ब्रेकर आले, बरेच अपयशाचे, भ्रष्टाचाराचे सिग्नल आले आणि सर्वात महत्वाचे म्हणजे रस्त्यावर किलोमीटरचे दगड असतात, त्याचप्रमाणे शिक्षणाच्या प्रवासात आता प्रत्येक कोसावर पूर्वपरीक्षेच्या मोजपट्ट्या आल्यात. उदाहरणार्थ नेट, सेट, नीट, सीईटी, जीई. आता ह्या मोजपट्ट्यांवर आपली योग्यता सिद्ध होते. किती कठीण काळ आला. शिक्षणातील पारदर्शकता वाढविण्यासाठी ह्या गोष्टी करण्यात आल्या, पण या प्रयोगामुळे खरंच पारदर्शकता आली का, हा खरा संशोधनाचा विषय आहे. कारण याची देही याची डोळा याचा आलेला स्वअनुभव एका नामांकित महाविद्यालयात मुलाखत द्यायला गेले. आम्ही एकूण 7 विद्यार्थी मुलाखत देण्यासाठी. त्यातील 3 नेट सेट PhD झालेले. प्रात्यक्षिकाची वेळ आली तेव्हा त्या तिघांना साध्या दोन दोन ओळी सुद्धा दिलेल्या विषयावर बोलता आल्या नाही. तेव्हा वाटलं, हे काय अध्यापनाचं कार्य करतील. तेव्हा नेट सेट न झालेले आम्ही दिलेल्या विषयावर अस्खलित बोललो. पण आमच्या बोलण्याला काहीच उपयोग नव्हता, कारण नेट सेट पात्रचा एक कागद आमच्याकडे नव्हता. तिथे फक्त त्या कागदाचं मूल्य अधिक होतं. तेव्हा निश्चितच नेट सेट आम्हाला आमच्या प्रगतीतील अडथळे वाटले. त्या तिघांपैकी एकाची निवड झाली. नंतर कळलं, निवड समिती समोर पण त्याला नीट उत्तर देता आली नाही. पण याला काहीच इलाज नव्हता. नेट सेट पास होणेच आवश्यक आहे, त्यासाठी प्रयत्न वाढवण्याची आपल्याला गरज आहे. ह्या सकारात्मकतेने आम्ही घरी परतलो. पण विचारांचं वादळ डोक्यात थैमान घालत होतं आणि तेव्हाच ह्या निबंध स्पर्धेची जाहिरात बघितली आणि डोक्यात सुरू असलेला विचारांचा गोंधळ आता शब्दबद्ध करण्यासाठी छान व्यासपीठ मिळाले म्हणून लेखणी हातात घेतली. निबंध स्पर्धा एक निमित्त मात्र ठरले आजची शिक्षण पद्धती, सद्यस्थिती व अपेक्षित बदल यावर विचार व्यक्त करण्यासाठी. पूर्वपरीक्षा पात्रतेची मोजपट्टी आमच्याकडे नाही म्हणून आमची जी गैरसोय होते, त्यामुळे आम्ही सजग झालो आणि आमच्या मुलांनी स्पर्धा परीक्षेत टिकावं म्हणून पहिलीपासूनच असलेल्या NTS, Olympiad, scholarship ह्या परीक्षांमध्ये मुलांचं बालपण गुंडाळून ठेवलं. उदंड झाल्यात परीक्षा या वर्तुळात त्यांना गुरफटून ठेवलं. कानाला हात पुरतो का यावर झालेला आमचा शालेय प्रवेश आणि इयत्ता पाचवीत आल्यावर इंग्रजीसोबत ओळख झालेले आम्ही आमच्या मुलांचे KG 1लाच इंटरव्ह्यू घेऊन लाखो रुपये फी आणि प्रवेशासाठी करावी लागणारी कसरत आजची सद्यस्थितीतील शिक्षणाचे झालेले बाजारीकरण दर्शविते. स्वातंत्र्योत्तरकालीन शिक्षण व्यवस्थेचं रूप आणि त्या रूपातून प्रकट होणारे वास्तव याचे विचक्षण वर्णन साहित्यिक परिभाषेतून किंवा इतर माध्यमांमधून कितीही सचोटीने आले किंवा सत्यतेने रेखाटले तरी त्या रूपाची इवलीशी कडासुद्धा विद्वानांच्या, शिक्षणतज्ज्ञांच्या कुणाच्याही चिंतनाचा भाग होऊ नये, ही आजच्या शिक्षण क्षेत्राची सर्वात मोठी शोकांतिका आहे. शोकांतिका या कारणास्तव की या क्षेत्रात सर्वत्र व्याप्त अर्थव्यवहाराचा एवढा प्रचंड डोंब उसळला असताना लोकमानस, शासन प्रणाली एवढ्या का सुप्तावस्थेत दडलेल्या आहेत, हा प्रश्न सद्यस्थितीत शिक्षण पद्धतीची धोक्याची घंटा. वशिला, पैसा, भ्रष्टाचार हे शिक्षण व्यवस्थेतील मखमली शब्द. कितीही पदव्या घ्या, मूल्यमापनाच्या कसोट्या पास करा, शेवटी स्थिरता पाहिजे असेल तर बोली पैशाचीच. मग खरा अभ्यासक मागे पडतो व खिसा गरम असलेला पिढी घडवितो की फक्त प्रश्न. समाधानकारक उत्तर मिळतच नाही. अपवाद असतील काही शैक्षणिक संस्था ह्या गोष्टीला, पण आकडा नगण्य. हे असे झाले, वेडात मराठे वीर दौडले सात सातच, बाकीचे कुठे गेले? प्राचीन काळी गुरुकुल पद्धती होती. गुरुगृही राहून शिक्षण दिले जायचे. स्वावलंबनाचे धडे सोबत मिळायचे. केवळ पुस्तकी शिक्षण नव्हे तर जीवन कौशल्ये, आत्मसंयम, शिस्त, नैतिक मूल्ये यांना महत्व होते. गुरूंचे आज्ञापालन व आदर हे विद्यार्थ्यांचे आद्य कर्तव्य होते. प्रवेशाची ठरलेली फी नव्हती. आपापल्या कुवतीनुसार गुरुला गुरुदक्षिणा दिली जायची. अशी अव्वाच्या सव्वा फी नव्हती, तरीही विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हायचा. आपले आजोबा, पणजोबा, आई वडील आणि आत्ता 40-50त असलेले पालक त्यांच्या वेळी शैक्षणिक स्थितीचा विचार करता जिल्हा परिषदेची मराठी शाळा असायची. क्वचित इंग्रजी शाळेत प्रवेश घ्यायचे, ती खूप कौतुकास्पद बाब असायची. पहिली ते चौथी किंवा सातवीपर्यंत गावात शाळा, नंतर तालुक्याच्या ठिकाणी पुढील शिक्षण. आतासारखे स्कूल बस, वैयक्तिक वाहनं ही सोय नसायची. असल्यास अगदी मोजक्या विद्यार्थ्यांना, बाकी पायी शाळेत जावं लागायचं. ठिगळ असलेले गणवेश, अनवाणी पाय, ज्यांच्या पायात चप्पल त्यांची आर्थिक सुबत्ता त्यात दिसायची. तरीही हातात छडी असलेले गुरुजींच्या सानिध्यात आणि त्या कौलारू जिल्हा परिषदेच्या शाळेत मुलं खऱ्या अर्थाने घडायची. स्वतःच वर्गखोल्या झाडणे, बसायला पट्ट्या अंथरणे, भारत माझा देश आहे या प्रार्थनेपासून झालेली सुरुवात सदा सर्वदा योग तुझा घडावा ह्या मनाच्या श्लोकांनी संपायची. एकच गणवेश, पाऊण किमतीत, अर्ध्या किमतीत किंवा खूपच जीर्ण झालेली पुस्तकं फुकट घेऊन वापरली जायची. तरीही तो आनंद अविस्मरणीय असायचा. एका पेन्सिलीचे तीन तुकडे करून अगदी ती संपेपर्यंत वापरली जायची. पाढे, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार मुखोद्गत यायचं मुलांना. मैदानी खेळ, अवांतर वाचन, क्रीडा स्पर्धा इत्यादी उपक्रमांमध्ये विद्यार्थी तावून सुलाखून सोन्यासारखा घडायचा.
मग तुम्ही म्हणाल, आता आपली मुलं अनवाणी शाळेत पाठवायची का? एकच गणवेश ठिगळ लावून घालायचा का? नाही, बिलकुल तसं म्हणणं नाही. परिवर्तन संसार का नियम है. जुनं ते सोनं असलं तरीही नव्याचा ध्यास आणि हव्यास असणारच. अहो, पण हा हव्यास किती? शिक्षण व्यवस्थेला भस्म्या झाला या हव्यासापोटी आणि त्यास पालक जबाबदार, हे माझे मत. इंग्रजी शाळेची निवड, तिथे आठवड्याला 3 गणवेश, फी भरभक्कम आणि नोटबुक, स्टेशनरी त्यांच्याकडूनच घ्यायची जबरदस्ती. शिवाय ट्युशन लावणे आवश्यक का, वर्गात नीट लक्ष दिलं जात नाही म्हणून. अहो, मग तुकड्या वाढवा, प्रवेशाची मर्यादा ठेवा, बेरोजगार आहेतच डिग्र्या घेऊन, त्यांची नियुक्ती करा. ट्युशन लावणे हा पर्याय चुकीचा आहे. माझ्या मते शिक्षकांना वाईट वाटायला पाहिजे की माझा विद्यार्थी दुसरीकडे ट्युशनला जातो. जेव्हा शिक्षकाला वाईट वाटेल तेव्हा ते अधिक जबाबदारीने शिकवतील. फक्त ट्युशनच नाही तर गाण्याचा क्लास, नृत्याचा क्लास, चित्रकला, स्केटिंग हे क्लास ठीक आहे, सर्वांगीण विकास आवश्यक आहे, पण मुलं तुमच्या सर्व गुणसंपन्नतेच्या संकल्पनेमुळे गुदमरून जात आहे. बरं, उन्हाळी सुट्टी पण मुलांना आनंद घेता येत नाही. उन्हाळी शिबिर असतातच, त्याला विरोध नाही, पण त्यातून दिलं जाणारं शिक्षण उपयुक्त असावं. आपल्या वेळेस मामाच्या गावाची ओढ असायची. मुलींसाठी उन्हाळी कामं, शेवया, पापड इत्यादी वाळवणाची कामं राहायची. स्वयंपाक, घरकाम हे उन्हाळी शिबिर मध्ये शिकवलं जायचं. मुलांसाठी शेतीकाम, घरी काही व्यवसाय असेल तर त्यात हातभार लावायचा. अवांतर वाचन या सुट्टी उपयोगी पडायची. म्हणजे बाहेर उन्हाळी शिबिरांना प्रवेश न घेता घरातच ही उन्हाळी शिबिरं राबवली जायची. 99% मिळाले तरीही पालक समाधानी नाही. एवढी स्पर्धा कशासाठी? फक्त टक्केवारी महत्वाची नाही, पण आज सर्व टक्केवारीवर अवलंबून आहे. नसेना व्यावहारिक ज्ञान, नसेना स्टेज डेअरिंग, नसेना संभाषण कौशल्य, टक्केवारी बघतात फक्त. नोकरीसाठी शिक्षण हीच संकल्पना दृढ झाली. म्हणून नोकरी एकच ध्येय डोक्यात ठेवून शिक्षण घेणारे शिक्षित बेरोजगार या गटात समाविष्ट झाले आणि हा आकडा भयावह आहे. त्या जे सर्व गुण संपन्न म्हणजेच वशिला, पैसा, डिग्री, त्यांना मग नोकरी हे मानाचं स्थान मिळतं. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी निस्वार्थ भावनेने सुरू केलेले शिक्षणाचं कार्य, त्यासाठी त्यांनी घेतलेले कष्ट, सहन केलेले अन्याय, अत्याचार समाज केव्हाच विसरला. सर्वात जास्त भ्रष्टाचार आज शिक्षण क्षेत्रात आहे. शिक्षणाचे झालेले बाजारीकरण थांबवायचं असेल तर अपेक्षित बदल होणे खूप गरजेचे आहे.
सर्वात पहिली गोष्ट म्हणजे मराठी शाळांची बंद कवाडं उघडावी लागतील. हजारोच्या संख्येने मराठी शाळा बंद पडत आहेत किंवा विद्यार्थी संख्या कमी होत असल्यामुळे सर्व तुकड्यां मिळून एकच वर्ग भरतोय, ही अवस्था खूप दयनीय आहे. खरा व्यक्तिमत्व विकास करायचा असेल आणि सर्वसामान्यांना शिक्षण मिळावं यासाठी मराठी शाळांची बंद कुलुपं उघडावी लागतील आणि ह्या कुलपांची चावी इंग्रजी शाळांच्या हातात आहे. इंग्रजी शाळांनी ही चावी मराठी शाळांना सुपूर्द करावी. कावळा आणि चिमणीची गोष्टमधील कावळ्याचं घर पाण्याने वाहून जातं, मग चिमणीकडे तो जागा मागतो राहायला. असंच इंग्रजीच्या हव्यासापायी मराठी शाळा उद्ध्वस्त झाल्यात, त्यांना आश्रयाची गरज आहे. इंग्रजीचा अट्टहास सोडून मराठी शाळेची ओढ ही काळाची गरज आहे. पण मग त्यासाठी फक्त एकच जिल्हा परिषदेची शाळा समृद्ध करणारे वारे गुरुजी असून चालणार नाही, तर प्रत्येक गावागावात एक वारे गुरुजी तयार होणं आवश्यक आहे. तेव्हाच जिल्हा परिषदेची शाळा ही समृद्ध बनेल. आता मुलींसाठी शिक्षण मोफत आहे, मात्र पाश्चात्य देशांप्रमाणे सर्वांना शिक्षण मोफत असावे. शिक्षणावरील बजेट 10% असावे. प्रत्येकाला शिक्षण मनाप्रमाणे घेण्याचे स्वातंत्र्य असावे. तांत्रिक उच्च शिक्षणामध्ये उद्योगाभिमुख असते, त्यामुळेच तांत्रिक शिक्षणाचा अभ्यासक्रम हा उद्योग क्षेत्रालाच ठरवू द्यावा. म्हणजे उद्योग क्षेत्राला माहीत असतं कशाचं प्रशिक्षण आवश्यक आहे. त्याचा फायदा असा होईल की आवश्यक तेच शिकविल्या जाईल. तसेच रोजगारक्षम म्हणवले जाणारे अभ्यासक्रम ध्येयांची पूर्तता करतात का हे कठोरपणे तपासले जावे. शिक्षणापेक्षा शिकण्यावर भर असावा. सॉरी, शिकवण्यापेक्षा शिकण्यावर भर असावा. उदाहरणार्थ फिनलँड पॅटर्नप्रमाणे मुलांचे वजनापेक्षाही जास्त वजन त्या दप्तराचं झालेलं आहे. हे दप्तराचं ओझं कमी असावं. मुलं 3 वर्षाचं झालं की आई वडिलांपेक्षाही इतर लोकांना जास्त काळजी वाटते. बापरे, तुमचं मूल 3 वर्षाचं झालं, अजून शाळेत घातलं नाही त्याला. मग आईला पण वाटतं, हो माझ्या मैत्रिणीची 2.5 वर्षाची मुलगी शाळेत जाते, नंदेची, जाऊची, शेजारणीची 3 वर्षाची मुलं शाळेत जातात. मग आईची कसरत सुरू होते, कोणतं प्ले स्कूल चांगलं? अगं निदान त्याला 2 गोष्टींची समज येऊ दे. सोसायटी प्रेशरमध्ये मुलांच्या बालमनाला डावलू नका, निदान दोन गोष्टींची समज येऊ द्या.
एक, वर्गात शिक्षकांनी सांगितलेल्या सूचना त्याला समजायला हव्यात आणि दुसरं, तिथे जो आवाज असतो तिथल्या वातावरणाशी त्याला जुळवून घेता आलं पाहिजे. म्हणजेच don't go by the age, go with this particular achievement, की माझं बाळ आता ऐकतंय, त्याला थोडीफार समज येते आहे. शाळेवाले काय ॲडमिशन देतातच, पण मग नंतर प्रॉब्लेम होतो. मुलं आरडाओरडा करतं, ऐकत नाही, नीट बसत नाही, ह्या मग कंप्लेंट सुरू होतात आणि मग त्या आईला मेल्याहून मेल्यासारखं होतं. म्हणजेच लवकर शाळेत नाही घातलं तर समाजाचं प्रेशर, नंतर शाळेकडून कंप्लेंट. नका करू एवढी ओढाताण, तुमची पण आणि मुलांची पण. होऊ द्या त्यांचा विकास, तो घरी पण करता येतो. 2.5-3 वर्षाच्या मुलाला शाळेत घातलंच पाहिजे हा अट्टहास थांबवावा. ऑनलाईन शिक्षणाचा फुगा आता फुटायवर आला आहे. तो फुटण्यापूर्वी त्यातील हवा बाहेर काढावी लागेल. कोरोनासारख्या भयावह परिस्थितीत ऑनलाईन शिक्षण हा पर्याय योग्य होता, तो आताही योग्य आहे, पण अतिरेक योग्य नाही. वर्गात बसून शिक्षकांसमोर घेतले जाते त्या शिक्षणामध्ये जिवंतपणा असतो. आपल्या सोयीनुसार ऑनलाईन शिक्षण घेता येतं, पण ऑनलाईन शिक्षणाचा अतिरेक नको. खडू, फळा, शिक्षक आणि छडी ही चतुसूत्री लोप पावत चालली आहे. छडी तर लोपच पावली आहे. त्याबरोबर ही छडी लागे छमछम, विद्या येई घमघम ही म्हण नामशेष होते. त्यामुळे ही छडी शिक्षकांच्या हातात परत द्यायला हवी. त्यामुळे शिस्त आणि शिक्षण यात ताळमेळ बसेल. शिक्षकांच्या हातातील ही छडी जेव्हापासून काढून घेण्यात आली तेव्हापासून विद्यार्थ्यांमधील धाक निघून गेला. ही छडी शिक्षकांना परत देण्यात यावी. शिक्षकांनी सुद्धा तिचा गरजेपुरताच वापर करावा ही अपेक्षा. विशिष्ट वर्गापर्यंत मुलांना कुठल्याही क्लासेसमध्ये अडकवू नये. प्रारंभी म्हणजे पाचवीपर्यंत फक्त गणित आणि भाषा हेच विषय असावेत आणि बाकीचे शिक्षण म्हणजे मूल्य शिक्षण, मैदानी खेळ, अवांतर वाचन यासाठी मुलांना प्रेरित करावे. शिक्षकांचे ज्ञान अद्ययावत राहण्यासाठी सातत्याने प्रशिक्षणे व्हावीत. विहिरीतच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार ही गत शिक्षकांची नको. त्यासाठी प्रशिक्षण कार्यशाळा घेण्यात याव्यात.
वर्गातील विद्यार्थी संख्या 20 पेक्षा जास्त असू नये. एका वर्गात 80 ते 90 विद्यार्थी संख्या ही आता विशेष गोष्ट नाही. एका बेंचवर 3 ते 4 विद्यार्थी बसतात. ते कसे बसतात त्यांचं त्यांना माहीत. एक शिक्षक, मग वह्या तपासण्यातच आणि हजेरी घेण्यातच वेळ जातो. शिकवणार कधी? सर्वांकडे लक्ष केंद्रित करणे शक्य होत नाही. म्हणून विद्यार्थी संख्या वर्गात मोजकी हवी. प्रोजेक्ट देतात मुलांना, त्यांना झेपतील असे द्या, पालकांना करावे लागतात. असं करू नका. गृहपाठ प्रमाणात द्या. काही शाळांमध्ये गृहपाठ देत नाहीत, असेही नको. योग्य प्रमाणात गृहपाठ आवश्यक आहे. दिवाळीच्या सुट्ट्या, उन्हाळी सुट्ट्या यामध्ये मुलांना शालेय अभ्यासात गुंतवून ठेवू नये. त्यांना समाजशिक्षण घेऊ द्यावे. या सुट्ट्यांमध्ये त्यांच्या मागे अभ्यासाची कटकट नसावी. श्रेयांकाऐवजी पुन्हा गुणपद्धती सुरू करावी. शालेय ग्रंथालये पुस्तकांनी समृद्ध असावी, पण फक्त ती पुस्तकांनीच समृद्ध न राहता त्यात विद्यार्थ्यांची हजेरी किमान 2 तास, 1 तास असावी. हा दंडक हवा, कारण वाचनालय आणि त्यातील पुस्तकं माणसाचं मस्तक घडवतात म्हणे. शिक्षक, मुख्याध्यापक, प्राध्यापकांच्या बदल्या व्हाव्यात. असे काही बदल शिक्षण पद्धतीत करणे अपेक्षित आहे. बरेच बदल हे जुने आहेत. जुने ते सोने या उक्तीनुसार ते परत नव्याने सुरू करणे अपेक्षित आहे. ज्ञानाच्या भरोशावर माणूस अवकाशात पोचला. थक्क करण्यासारखे शोध त्याने लावले, सर्व मान्य. पण गावतांड्यावरील कितीतरी लोकसंख्या शिक्षणापासून वंचित आहे आणि हे दयनीय वास्तव आहे. आजची शिक्षण पद्धती व सद्यस्थिती कोणत्याही अवस्थेत असू द्या, शिक्षक आणि विद्यार्थी हा स्वतःशी प्रामाणिक असला की ज्ञान घेण्याचे व देण्याचे पावित्र्य शिल्लक राहील. मग शिक्षण व्यवस्था कितीही भ्रष्ट झाली तरी ज्ञान हे माणसाला सुशिक्षितच करेल. अशा प्रकारे आजची शिक्षण पद्धती, सद्यस्थिती व अपेक्षित बदल या विषयावर साधे सोपे विचार व्यक्त करताना मन मात्र सुन्न झाले. शिक्षणाची झालेली भ्रष्ट व्यवस्था मांडून. तुमचे काय मत आहे आजच्या शिक्षण पद्धतीवर, ते मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.